हॅलो एव्हरीवन, मी वैशाली, Vaishali's Swaypakgharमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज वैशाली स्वयंपाकघरामध्ये खास मी तुमच्यासाठी दुधी भोपळ्याच्या वड्या ही रेसिपी घेऊन आलेली आहे. बऱ्याच जणांना दुधी भोपळा अजिबात आवडत नाही, त्याची भाजी ती केली तरी ती चवीला चांगली लागत नाही, असं बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे. तर ह्या वड्या नक्की ट्राय करून बघा, खूप खमंग आणि खूप खुसखुशीत अशा ह्या वड्या लागतात. चला तर मग बघूया आज वैशाली स्वयंपाकघरमध्ये दुधी भोपळ्याच्या वड्या कशा बनवायच्या. सगळ्यात आधी इथे मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे, त्याची साल मी इथे काढून घेतलेले आहेत आणि आता तो भोपळा मी खिसून घेत आहे. एका दुधी भोपळ्यासाठी छोटे दोन बटाटे इथे मी घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून त्यांची सालं काढून घेतलेली आहेत, ते सुद्धा इथे आपल्याला व्यवस्थित खिसून घ्यायचे आहेत. दुधी भोपळ्याच्या वड्यांमध्ये इथे बटाटे घातल्यामुळे मिश्रणाला व्यवस्थित असं बाइंडिंग येतं आणि वड्या खायला खूप रुचकर लागतात, त्यामुळे बटाटा नक्की ट्राय करून बघा. इथे दुधी भोपळा आणि दोन बटाटे आपले खिसून झालेले आहेत. आपल्याला आता इथे लसूण आणि मिरची आणि जिरे याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता आपल्याला वड्यासाठी पीठ मळायचं आहे. खिसलेल्या भोपळ्यामध्ये इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे, थोडंसं लाल तिखट मी इथे काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे आणि इथे हिरवी मिरची लसूणचं मी पेस्ट घातलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार ॲडजस्ट करू शकता. चवीप्रमाणे इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं इथे मी सोडा घालणार आहे. सोडा घालण्याचं कारण म्हणजे आपण तीन पिठं इथे एकत्र केलेली आहेत. इथे मी बेसन पीठ, तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, त्यामुळे वडी खाताना ही खुसखुशीत लागली पाहिजे आणि थोडी हलकी लागली पाहिजे, त्यासाठी इथे मी सोडा वापरलेला आहे. अगदी चिमूटभर आपल्याला इथे सोडा घालायचा आहे आणि ओवा सुद्धा मी इथे हातावर क्रश करून घेतलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता मी बिलकुल पाण्याचा वापर नाही केलेला आहे. जो दुधी भोपळा आहे त्याच्याच पाण्यामध्ये, ज्याला दुधी भोपळ्याला जे पाणी सुटतं त्यामध्येच मी हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता इथे आपल्याला एक चमचा तेल टाकायचा आहे आणि थोडेसे तीळ घालणार आहे मी याच्यामध्ये. आपल्याला वड्या ह्या थापून करायच्या आहेत, त्यासाठी इथे मी आता गॅस ऑन करत आहे. त्यावरती कढई ठेवून त्यामध्ये पाणी उकळीसाठी ठेवत आहे.
इथे एक मी थोडीशी खोलगट अशी डिश घेतलेली आहे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे व्यवस्थित आणि वड्या मी इथे आता थापून घेत आहे. थोडासा असा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि वड्या व्यवस्थित थापून घ्यायच्या आहेत. थोडंसं पाणी किंवा तेलाचा आधार घ्यायचा आहे थापताना आणि खूप जास्त पीठ नाही घ्यायचं आहे आपल्याला, बऱ्यापैकी पातळच असं आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. जास्त पीठ घेतल्यानंतर ना वड्या वाफ वाफवून घेताना त्या मधून शिजल्या नाही जात, त्यासाठी जास्त पीठ नाही घ्यायचंय. दोन बॅचमध्ये आपल्याला वड्या शिजवून घ्यायच्या आहेत. आणि वड्या वाफवण्यासाठी मी इथे ठेवलेल्या आहेत. वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला मध्यम गॅसवरती याला ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता वड्या इथे वाफवून झालेल्या आहेत. आपल्याला चेक करायचं आहे सुरीच्या साहाय्याने, आपण बघत आहोत कुठेच पीठ चिटकत नाहीये, म्हणजे याचा अर्थ वड्या व्यवस्थित आपल्या वाफवून झालेल्या आहेत. वड्या व्यवस्थित वाफवून झाल्यानंतर त्या थंड करून घ्यायच्यात प्रॉपर आणि त्याला आपल्या आवडीप्रमाणे कट्स करायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती छान मी इथे कापून घेतलेल्या आहेत वड्या. मस्तपैकी त्याला छान असा सुरेख आकार आलेला आहे, छान त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. आता मी ह्या वड्या डीप फ्राय नाही करणार आहेत, फक्त शालो फ्राय इथे मी करणार आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे थोडंसं, त्यामध्ये मी इथे जिरे आणि तीळ घातलेला आहे. त्यामध्ये वड्या मी इथे सोडून घेणार आहे. अशा शालो फ्राय केल्या वड्या तरीसुद्धा खूप खुसखुशीत लागतात आणि खूप सुंदर लागतात. खरपूस अशा त्या भाजून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये मी वरून कढीपत्ता असा टाकलेला आहे मस्त. इथे आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला वड्या कशा वाटल्या हे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास please like, share and subscribe करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.